मित्रांनो, सापाशी पंगा घेतला की जीवावर बेततो हे आपण अनेकदा ऐकलं आहे, पण चुकून अनावधाने घेतलेला पंगा देखील किती भयंकर ठरू शकतो याचं भयानक उदाहरण सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे. एका युवकानं न कळत रस्त्यावर आलेल्या सापावर बाईक चढवली आणि पुढच्या क्षणी जे घडलं आहे ते पाहून लोकांचा श्वास रोखला गेला. ही संपूर्ण घटना सी सी टी व्हीत कैद झाली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक साप रस्त्यावरून सरपटताना दिसतोय. काही क्षणांनी एक बाईक स्वार तिथून जातो आणि साप रस्त्यात असल्याचं न समजल्याने बाईक थेट त्याच्यावरून जाते. त्यामुळे साप चिरडला जातो. पण इथेच गोष्ट संपत नाही, उलट खरी थरार इथून सुरू होतो. बाईकस्वार जसा बाईक मागे घेतो तसा जखमी साप झटक्यात उडी मारून थेट त्याच्या पायाला दंश करतो. हे दृश्य इतकं अचानक आणि भीतीदायक आहे की पाहणाऱ्यांचाही थरकाप उडतोय. सगळ्यात धक्कादायक म्हणजे बाईक स्वाराला क्षणभरही कळलं नाही की त्याला सापाने डंक केला आहे. तो शांतपणे बाईक मागे घेत राहतो, पण काही क्षणांनी रस्त्यावर तडफडणारा साप नजरेस पडताच त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव पसरतात. अचानक तो घाबरून जातो, त्याचे संतुलन बिघडते आणि तो बाईकसह रस्त्यावर कोसळतो. या क्षणी कॅमेऱ्यात कैद झालेली त्याची भीती, घाई गडबड आणि त्याच्यावर आलेली अनपेक्षित संकटांची सावली, सगळं दृश्य अंगावर काटा आणणार आहे. सापावर चुकून बाईक गेली, त्यामुळे सापाने स्वतःचा बचाव केला. बाईक स्वाराची चूक नाही, त्याला दिसलंच नसणार. अशा प्रकारच्या रस्त्यावर विशेष काळजी घ्यावी. तर एका युजरनं म्हटलं आहे, त्याला साप आधी दिसला असता तर त्याने कधीच त्याच्यावरून बाईक नेली नसती. सध्या व्हिडिओवर लोकांच्या प्रतिक्रिया थांबण्याचं नाव घेत नाहीये. रस्त्यावर दिसणाऱ्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष देणं किती गरजेचं आहे याची ही घटना जाणीव करून देते. एक छोटीशी चूक कधी किती मोठ्या संकटात रूपांतरित होऊ शकते याचा हा जिवंत पुरावा ठरलेला आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवर ते नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.